अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जपान येत्या 10 वर्षात भारतामध्ये 10 ट्रिलियन येनची गुंतवणूक करणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात विविध मुद्द्यांवर सहमती. ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांकामध्ये MAHARASHTRA देशात अग्रस्थानी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू. मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी, आंदोलनाला मुदतवाढ. थायलंडच्या प्रधानमंत्री पेंतोगटार्न शिनावात्रा घटनात्मक न्यायालयाकडून पदच्युत. आणि BWF जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत PV Sindhu पराभूत. जागतिक शांतता आणि स्थैर्यासाठी भारत आणि जपानमधील भागीदारी आवश्यक आहे, यावर दोन्ही देशांचं एकमत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज टोकियो इथं जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांच्यासोबत 15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत भाग घेतला. त्यानंतर ते संयुक्त वार्ताहर परिषदेत बोलत होते. मजबूत लोकशाही असलेले देश एक चांगल्या जगाच्या जडणघडणीसाठी निर्मितीत नैसर्गिक भागीदार असतात, असं ते म्हणाले. या परिषदेच्या निमित्तानं झालेली चर्चा फलदायी आणि हेतू साध्य करणारी ठरल्याचं त्यांनी सांगितलं. जपानचं तंत्रज्ञान आणि भारताची प्रतिभा ही विजेती ठरणारी युती असल्याचं ते म्हणाले. दोन्ही देशांनी आगामी 10 वर्षात जपानकडून भारतात 10 ट्रिलियन येन इतक्या गुंतवणुकीचं उद्दिष्ट ठेवलं असल्याची माहिती त्यांनी दिली.
अगले दशक के लिए एक रोडमैप बनाया है. हमारे विजन के केंद्र में investment, innovation, economic security, environment, technology, health, mobility, people to people exchanges and state prefecture partnership, ये प्रमुख बातें हैं. हमने अगले 10 वर्षों में जापान से भारत में 10 ट्रिलियन येन निवेश का लक्ष्य निर्धारित किया है.
भारत आणि जपानमधली भागीदारी केवळ दिल्ली आणि टोकियोपुरती मर्यादित राहणार नसून दोन्ही देशांमधल्या राज्ये आणि प्रांतांना परस्परांसोबत संस्थात्मक सहकार्याचा वाव असल्याचंही त्यांनी सांगितलं. संरक्षण आणि सागरी सुरक्षेच्या संदर्भानं दहशतवाद आणि सुरक्षेबाबत दोन्ही देशांसमोरची आव्हानं एक समान, त्यामुळे दोन्ही देशांनी संरक्षण उद्योग आणि नवोन्मेष विषयक परस्पर सहकार्य अधिक दृढ करायचा निर्णय घेतला असल्याची माहितीही त्यांनी दिली. जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांनीही बातमीदारांशी संवाद साधला. भारत नवोन्मेषाच्या माध्यमातून जगात परिवर्तन घडवून आणत असल्याचं ते म्हणाले.
परस्परांसाठी पूरक आणि सहकार्यपूर्ण संबंध दोन्ही देशांसाठी फायदेशीर ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताकडे मोठी बाजारपेठ असून त्यात प्रचंड क्षमता असल्याचंही ते म्हणाले. या परिषदेदरम्यान दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेतला, तसंच विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारीच्या पुढच्या टप्प्याच्या वाटचालींविषयी चर्चा केली. या परिषदेच्या निमित्तानं दोन्ही देशांनी अनेक करारांवर स्वाक्षऱ्याही केल्या. या परिषदेआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जपानच्या संसदेचे अध्यक्ष आणि तिथल्या खासदारांच्या एका गटाची भेट घेतली. त्यांच्यासोबत संसदीय देवाणघेवाणीसह विविध क्षेत्रातल्या सहकार्यांविषयी चर्चा झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. या निमित्तानं प्रधानमंत्र्यांनी जपानचे माजी प्रधानमंत्री योशिहिदे सुगा आणि फुमिओ किशिदा यांचीही भेट घेतली. MAHARASHTRA हे देशात ऊर्जा कार्यक्षमतेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारं पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलं आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयानं आज राज्य ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांक 2024 जारी केला. या निर्देशांकानुसार ऊर्जा कार्यक्षमतेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्यांमध्ये MAHARASHTRA च्या पाठोपाठ आंध्र प्रदेश, आसाम आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश आहे. या निर्देशांकाअंतर्गत इमारत बांधणी, उद्योग क्षेत्र, नगरपालिका सेवा, वाहतूक, कृषी, वीज वितरण कंपन्या या प्रमुख क्षेत्रांसह आंतरक्षेत्रीय उपक्रमांमधल्या कामगिरीचं एकूण 66 मानकांच्या आधारे मूल्यमापन केलं जातं. हा निर्देशांक राज्य पातळीवर माहिती साठ्याची देखरेख, ऊर्जा वापर व्यवस्थापनाचा मागोवा, सर्वोत्तम पद्धतींना प्रोत्साहन तसंच ऊर्जा कार्यक्षमतेतल्या स्पर्धात्मक सुधारणांच्या प्रक्रियेत महत्त्वाचा ठरला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत कायदेशीर आणि लोकशाही मार्गानं आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा निर्धार आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी आज व्यक्त केला. थोड्याच वेळापूर्वी ते वार्ताहर परिषदेला संबोधित करत होते. सरकारकडून आंदोलनकर्त्यांची अडवणूक सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र आंदोलकांनी शांततापूर्ण मार्गानं आंदोलन सुरू ठेवावं असं आवाहन त्यांनी केलं. जरांगे यांनी आज सकाळी MUMBAI त आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं. त्यांच्या समर्थनार्थ राज्यभरातून आलेले आंदोलक MUMBAI मध्ये फोर्ट, CSMT, Churchgate, पूर्व द्रुतगती महामार्ग, पूर्व मुक्त महामार्ग अशा ठिकाणी जमा झाल्यानं सर्वत्र गर्दी झाली असून वाहतूक कोंडी झाली आहे. मराठा आंदोलनामुळे पोलिसांनी ठिकठिकाणी वाहतुकीवर निर्बंध घातले आहेत. सकाळी उपोषण सुरू केल्यानंतर लगेचच मनोज जरांगे यांनी मराठा समाजातल्या नागरिकांना गर्दी कमी करण्याचं तसंच निर्धारित ठिकाणी वाहनं लावण्याचं आवाहन केलं. आंदोलकांनी पोलिसांना सहकार्य करावं, मुंबईकरांना कुठलाही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं आवाहन जरांगे यांनी केलं आहे. तरी देखील आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात आंदोलक उपस्थित आहेत. दरम्यान दिवसभरात विविध राजकीय पक्षांचे खासदार, आमदार आणि इतर नेत्यांनी जरांगे यांची भेट घेऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला.
दरम्यान जरांगे यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी MUMBAI पोलिसांनी आणखीन एक दिवस वाढवून दिला आहे. आधी त्यांना केवळ आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलनाची परवानगी देण्यात आली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणालाही नाराज न करता चर्चेतून संविधानिक पद्धतीनं आणि न्यायालयात टिकेल असं आरक्षण देऊ, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
त्यांनाही माहिती आहे, कायदे आहेत, व्यवस्था आहेत, समित्या आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम सगळ्या पदरी पडतात असं नाही आहे. पण आपण चर्चेतनं मार्ग काढत असतो. आता मागच्या काळामध्ये आपण 10% रिझर्वेशन दिलं. आज अशी परिस्थिती नाही आहे. 10% आरक्षण लागू आहे, त्या आरक्षणाप्रमाणे भरती झाली आहे, भरती चालली आहे. त्याच्यामध्ये ते आरक्षण कुठेही कोर्टाने नाकारलेलं नाही. कोर्टात आरक्षण आतापर्यंत नीट टिकलेलं आहे. त्यामुळे आत्ताची परिस्थिती अशी नाही की मराठा समाजाला आरक्षण नाही आहे, ते ऑलरेडी आहेच. मराठा समाजाचं आरक्षण टिकलेलं आहे.
सरकारनं या प्रकरणी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे. ती समिती सरकार आणि आंदोलकांशी चर्चा करून प्रस्ताव सादर करेल. तोपर्यंत संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागेल अशा प्रकारे कुणी वागू नये, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. या बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. थायलंडच्या घटनात्मक न्यायालयानं आज त्यांच्या प्रधानमंत्री पेतोंगटांग शिनावात्रा यांना नैतिकतेविषयक नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल पदच्युत केलं आहे. शिनावात्रा यांना अवघ्या एका वर्षाच्या कार्यकाळानंतर पद सोडावं लागलं आहे. यावर्षीच्या जून महिन्यात बाहेर आलेल्या एका फोन कॉलचा संदर्भ देत न्यायालयानं हा निकाल दिला आहे. पॅरिस इथं सुरू असलेल्या BWF जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात PV Sindhu हिला पराभव पत्करावा लागला. इंडोनेशियाच्या पुत्री वरदानी हिनं तिला पराभूत केलं. पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत आज रात्री सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांची लढत मलेशियाच्या जोडीशी होणार आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या आगामी निवडणुकीसाठी पाठिंबा देण्याची विनंती करणारी पत्र सर्व खासदारांना लिहिणार असल्याची माहिती इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी आज दिली. MUMBAI त ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. आज देशभर राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जात आहे. त्यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अमृत उद्यानात विविध क्रीडा प्रकारांमधल्या खेळाडूंना निमंत्रित करत त्यांच्याशी संवाद साधला. पदक विजेत्यांचा गौरव करत आज पुण्यात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. यावेळी 331 खेळाडूंना 22 कोटी रुपयांची रोख बक्षिसं वितरित करण्यात आली. या बक्षिसांच्या माध्यमातून राज्यानं या खेळाडूंच्या मेहनतीला दाद दिली असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जपान येत्या 10 वर्षात भारतामध्ये 10 ट्रिलियन येनची गुंतवणूक करणार, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यात विविध मुद्द्यांवर सहमती. ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांकामध्ये MAHARASHTRA देशात अग्रस्थानी. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू, मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी, आंदोलनाला मुदतवाढ. थायलंडच्या प्रधानमंत्री पेतोंगटार्न शिनावात्रा घटनात्मक न्यायालयाकडून पदच्युत. आणि BWF जागतिक बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत PV Sindhu पराभूत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.